चमचा हे दोन दोन चमचा घ्या रस्सा पूर्ण जिंकला असता ते.
कॅमेऱ्यात पारला भाजीमध्ये आता पाऊस आता तरी कुठं साडे बत्तीस हजार.
आप काय खा भाजी
अक्का टोप लावलाय, अक्का टोप घालायला बी लागले.
थांबणार रे बाबा, थांबणार नको मागे लागू, थांब.
नाही नाही नाही, हा जरासा रस्सा प्याला घेतलाय बाबा. तर नमस्कार मंडळी, कशात एकदम मजेत मजेत राहा. तर मित्रांनो भरपूर सपोर्ट भेटतोय, पुढे पण सपोर्ट करत राहा. चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो निघतो आता आमची आज पार्टी खूप दिवसातून, तर चालू पार्टीला. मला घ्यायचे फाट्या, बाकी जण गेले ना पुढं, तर मी घेतो चार पाच फाट्या घेतल्यात फक्त, जास्त नाही, कारण की फाट्यांची पण टंचाई आहे. आता निघतोय आम्ही, बाकी आहे की जोडीला बाया. चला बायचा उंबर बोलतो थावराचा घातलाय.
आला.
हा बाय
पाण्यावर उकली त्या लाविले उकल लगे मला लगे अंड्यावर ठेवलाय कलशी ग काचा उघड्या बलशी.
त्याने एकाचा उखल लावला इथं. हे बघा घेतल्या ना फाट्या, हे खाली तिकडं चुलुंबा आमचा रेडी आहे. बहिणा फाट्या लावल्यात, फक्त जारच नाही केला लिया काही, असं मादाचो देत बघ. तर आता घेतो जाल वगैरे पेटवता मस्त मी. तर पत्ती तिकडे त्यांचा दुसरा कार्यक्रम आहे, लाईटीची व्यवस्था चालू आहे. पेटवायला ग घेतलाय जाणं ग पेटवायला, हम्म, घेऊन त्याला घालू या. बाई मी झालं ग पेटवीत होते ग बाई, मी झालं ग पेटवीत होते. तेच पत्ता टाकला आता वय बहिणी, तेल टाकलाय त्या बाजूला, त्या समज नाही समजलं नाही त्याला.
तो एक खाली पारला, तो डबल पारला. बाबा चमचाच आणला नाही कोणी रे.
खरेच बाबा घातला आता हात हात घाल, हात
हा
हात घाल. अरे वा, याला चमचा घेऊन याला सांग आता. आता वाटण टाकलंय. गावठी चिकन बनवायचं घेतलंय, गावठी चिकन म्हणून गावठीच सगळा वापरायचा ना, गावठी चमचा आहे सगळा, गावठीच काम चालू आहे आता.
ते काय गावठी चमचा पण गावठी कोंबडा आहे ना. तुला मिरची एक आखी घे.
मग चालेल चालेल, उपाडली तरी काय मजा येईल. <laughs> आकड आहे का? आलं वाट
कोणी
कोणी?
यो येड, त्याला एवढं फोन केले, फोन पण उचलला नाही. किती नाही म्हणजे ते असेल तो
काम आलो ना मी
ना. मग तुला काय बोललो मी, खाला थांब ना, तर काय बोललास तू? जायच्यात पाणी आणजा पटकीन भरून, याच्यात याच्यात पाणी आणजा पटकीन भरून दे रे.
मोबाईल घेऊन मला फोन आला, दादाचा फोन आला अर्जंट मध्ये म्हणून.
त्या कुठं लावला पुष्टा कुठं लावला तो?
काय पुष्ट आहे ना माग हो तो
हा घे, आलो ना देऊ आई जावा ब्लॉक काढतोय.
घे आता टाक.
शिवा घे शिवा.
आता लेकान थोडी पण लाजा नाही ना. अक्कच तांदा प्याला बी लागलं, मला नाही दिलं लेका.
अरे मना द्या ना, मना द्या ना, रोहित बितलं द्या ना.
हे बघ, हा हे बघा ना, सगळं खपून बसलं, आम्हाला थंडा नाही दिला. हे म्हण आणणार थंडा दे ना, तर
ए गाल्लाचा बिलाचा धमकी किती
काल लावला होती पॅक होती का?
मोबाईल ठेव ना. पण काय झालं
किती बोलती द्या ना,
लॅब पॅक मधली घेतली, बाहेरची नाही घेतली त्याने.
हे बघ कसं बसलं बादशासारखं. हे इकडं बादशाह, बदामची राणी, बदामचा बादशाह.
देणार रे मन तांडा दे ना आम्हाला.
तिला नाही विषय झाला काय माहिती का, भातच कमी घातलाय ना.
अरे काकांनी दिल्या चार टाइम बोललो
वैभ्याच्या मम्मीचने दिल्यात भाकरी, चार आणल्यात, भात जरा कमी पडल म्हणून.
कोणी दिलं? काय बोलतो, विचार कर पोरांची किती किवी आईसला, नाही तर न्या ना कोणी विचारही नाही.
दा खाईन ठेव येड्या. त्या विचार रोहित कुठे आहे? व्हिडिओ कॉल कर. रोहित कुठे वाचला? व्हिडिओ कॉल कर. काळजी नसल्याशिवाय एवढा फोन करताय का कोण कधी?
आता इथे सगळं काम करतात रे बाय.
बस होत नाही रे पाहिजे.
ह्यो एक पबजी खेळतोय, तो एक पबजी खेळतोय.
सगळे काम करतात ना, तू मोबाईल धरून रे वर खाली वर खाली नेता काय का?
हा. अरे सुन्यानेच अख्खा जालबिल केलाय ना.
तो बा तो बास डिवाइड काम केलंय बाबा.
सुन्यानेच अख्खा जाल केलाय. सुन्याने एकच लाकूड आणलाय पण अख्खा पेटवलाय.
कुठल्या आणला तो?
तिकडचेच आणला ना दीदींच्या तिथल्या.
आता मी पण औषध टाकणार होतो पण नको वास येईल माझ्या
मस्त आलाय बघा आता बाबा, वास सुटलाय भारी.
हा कोण आचारी
वय बरोबर वास आहे का? अजून वासच नाही मा भारी अजून.
वय बे शिजला का नाही शिजला तू?
वास वास सुटला सुटलाय करताना वासच अजून पत्ता नाही.
अरे बोट्या बिट्या आणल्यात.
बकऱ्याचे आहेत ना, गावठीचे आहेत ना, साखर रोडचे आहेत ना.
कोणाला का दिलं कोणी तिकडे जरा उठून जाऊ. एक एकच खातो माझा चालतं वडा येते का शटर पण आले त्या बाकीचे लोक.
शिजला का नाही शिजला का? हे शिजला का?
हो आम्ही बघायला आलो का इथं, चाला दोघंच कालेजी खायला बी लागलेत गावठीची.
किती मिनिटं झाले रे? दहा मिनिटात ना का
कॉलेज शिजले नाही, कॉलेज शिजले नाही अजून.
हा चालेल तू शिजलाय का ते?
आमच्यापेक्षा याला दाखव ना, आम्हाला काला दाखवतो? ज्या येत्या दाखव.
त्या दाखव, त्या दाखवून झालाय
आमची बरा बाराच महिने दिसत आहेत. लोक वैतागली आमची तोंडा बघून.
तो अंडा बघून बघून नाही बघा पबजी घालायला बी लागले.
थांबला रे बाबा, थांबला, नको मागे लागू, थांब.
नाही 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 तू जिंकणारच नाही, हरशील यमन.
लोक आपल्याला एवढी वाईट समजतात का पोरं ना घरात?
डायरेक्ट मोरून टाक मोयाला मोरून.
वय बे
सुन्या सुन्या बाट्या लाव.
शिजला का बघ.
हा जरासा रस्सा प्याला घेतलाय बाबा,
नको मारू, चल राहून दे. झाकण ठेव फक्त.
धर रे, थोडासा टाक पाणी.
गावठीचा रस्सा प्याला एक नंबर मजा येते.
ए, खरीच पण टाकतो.
हो, थोडासा टाक ना.
एकदा पिऊन बघा.
पान चढ होईल.
मी नाश केला का आणि मला माहित
ह्यो बघ आला, याला पण आली तो आता, तो पण पिला आता.
जरा उद्या कुकर
नाही फक्त चिकन ते शिजू नाही तर कच्चा हीच काढ लागेल.
आता शिजणार नाही लवकर.
बारा आली बारा
नाही ना शिजाचा वजलेला होता का?
रस घ्यायला
बरंच गेला. काय घेतलंय
तुमचा काय खराब आहे तो.
लीड केली. चम्मच कसा आहे बघू चम्मच.
टाक. थांब ना, आता पाणी टाकलं एवढ्यात जर.
का खाचे त्याला?
एवढ्यात पाल टाकलाय.
एवढ्यात पाणी टाकलाय चप्पल.
थांब ना.
जाऊ दे बरोबर लागेल.
डोका कोण खाणार?
घे घे कार ना.
डोका पण
रस आहे जरासा.
ए प्लॅस्टिकच्या ग्लासात नको प्याव.
थोडा तो का मग काय तो काय काय त्याचा झालाय वय, तुझा वय झालाय का अजून?
चमचा घे ना पे तोंड लाव त्या चमच्याला ना धुवून आण. प्लॅस्टिकच्या ग्लासात नको प्या. उचल रोहित चमचा घे न तो बघ तिथं टोप आहे दुसरा.
चला
हा नाही बरं लागतंय.
पांचाच झाला असेल बाबाचा.
दुसऱ्या टोप मध्ये घे जा ते.
हरला असता ना, हरला असता ना, ह्यो हरला असता. इथं पार अख्ख्या गाजा वाजा झाला असता,
कॅमेऱ्यात मारला भाजी.
आयफोनचा कॅमेराच मारला भाजीमध्ये.
जिंकला असता ते.
आता गौसाचा तरी कुठं साडे बत्तीस हजाराचा आणला होता त्याची
आप काय खा भाजी.
हम्म.
लावून. हे बघ कॅमेरा बघ.
साडे बाबा थाप टाकतो.
झाली. आता तुझ्या नावाला रे दिसतो
आता याला बनवायचे ना, याला बनवायचे ना आता. ये ये गावठी कोंबडे का मटन,
लागून
याच्यात टाक सगळा. या सगळा
समजू नाही ग.
ये गावठी कोंबडे का मटन इसको रहते दो पाय एक एक डोका.
त्यात टाक. थांब ना सावकाश, खाली टाकशी.
कौवा बिर्याणी.
हा
लोक ये रे, त्यांना माहित येत नाही.
हो लोक हे रे काय तरी सांगतात झाली.
ए, तुम्ही पण बालिश शेतकरी काही करत
वत सगळा
घे ना घे ना,
सहा सहा पाय असतात.
हम्म.
वत सगळा वत.
हा पायातच कोंबडीला.
यो बघ
साहेब आयाचा कोंबडा, नवीन कोंबडा आलाय. मोहिनी नवीन शोध लावलाय साहेब आयाचा कोंबडा. <laughs> ऐकलं तर झालं आता.
उलटी पिसल ते कोंबडा.
हा
केला का समजताय ना का?
नाही रे, आवाज कमी कसा डायरेक्ट ते स्वतः सांगता शिवा देतात.
आवाज कमी केल्यावर समजा नाही शिव दिलेली. लिप्स वर्षात समजताय शिव दिले.
गेल्या वर्षी भारी होता पण आर बसता गेले.
हे उंदीर लागला मा आलता माग इकडे लगेच.
हे मसाला कुठे?
आहे दोन नऊ वर्ष जुनी व्हिडिओ आहे.
तो काढायला लागला का वैभव?
नाचत आहे असं वाट उरवितोय.
कर लगेच
हा वैशी वैशी त्यांनी पाठवली ती.
वैशुताईला मी पाठवली ना, वैशुताईने ग्रुपवर तो
कोणच्यातली आहे ती व्हिडिओ?
माझी
कल्पेश सारखा मी दाखवतो.
करपण येणार रे वाटण टाकायला,
बघू, दाखव बघू मला. मी वट केला उर्वीत.
नको थांब, त्या नको, त्याकडे टाकतो एरिया.
मसाल्यावर वाटण टाकायला लागते.
वट असं करतो ना, नाचतोय साईडला करण पण आहे
थांब ना मग जरा, मग या टाकू दे ना मसाला, टाकू दे ना, थांब.
थांब माझा शिजलाय
या साईडला तो भांड्यांचा.
कोण कुठल्या अरे बटाला
का कांदा पहिले?
करपल नाही तुला.
लय जुन नऊ वर्ष जुनी आता म्हणा माहिती
अब कुठं हरिपाठ होता असा?
नाही शिजला रे त्याला, एक जास्त त्याले
गावातली
अरे लास्ट काल्याचा आदल्या दिवशी होते बघ.
जास्त आहे त्या.
यारे भाई मसाला येऊ,
ती रॅली
मसाला टाक नीट,
रायाचा मसाला येऊ, याचा
काढतात बघ ना.
नीट
काय नाही.
हो, समजला समजला.
टाक नीट टाक.
कल्प्या का कोण रे तो?
करपला लगेच दाना पाणी सगळा.
कल्प्या दादाच काय नाही करतो.
काला टाक फक्त नीट काला. चिकन मसाला एकदम नावाला टाक, कारण की त्या तिखट लागतंय जाम. बस
झाला तर झाला खराब, आता जाऊ दे.
रे बघायला
नाही भाई कधीच नाही.
अरे वाटण टाकतात भाजी झाल्या हो ना.
अरे लवड्या याच्यात वाटण पहिले टाकतात,
ही बा आरतीचा ना बनते.
ऐक, त्यात नको वाटण टाकू, माझं ऐक तू.
भाजीमध्ये नंतर टाकतात.
मी कुठे
त्यात वाटण अजिबात नको टाकू, आपण धरून ठेवू ना. एवढा जोर जोर झाली जो आलाय सांडवाला.
येड जावायच रे वय तू हट. माझ्या माझा मी एकटा बरोबर शिजवला ती एकट्याला घंट्याला शाटा उपटाला वाटण नाही टाकीत.
वाटण आपण त्यात टाकू, ऐक तू. घंट्याला वाटण त्या रश्श्यात टाकता सांगता, ऐक जरा, ती घालायलाच नाही बेस्ट आहे का?
आता नाही तुला बोललं जाऊन दे, परत मग बोलशील करण शिवाय तो.
पाणी टाकतो त्याच्यात.
तुझ्या आता बोलत होतो पाणी तिथं शिवालाच घरीच सांगता हो.
इकडे बघ रे, तुला मम्मी ही बाई आमची मम्मी वधी वैशुताई, ही सोनताई, ही सपनाताई, ही
मग तुझी करा आपला मसाला तरीच टाकायचा ना वाटण.
मग ज्या मी टाकायला चाललो ना, तू चिकन टाकलास
मुक्ता मावशी आल्या सुये सुये.
बघला टोप उचली जाता यो.
टोप उचलून बाजूला घेऊन लगेच वाटण टाकला आता मसाला.
राहू दे, घे जरा.
टाका वाटण तसंच करण
कर- नको वाटण याच्यात टाकतो मी,
आता नाही फायदा राहू दे.
टाक.
थांब.
वाटणात आलं लसूण आहे बघ, आताच सांगतो तुला ना. मिरची पण एक तुला काय पटेल ते बघ, मला काय माहित.
ऐक ऐक जरा, वाटण मी रश्श्यात टाकतो, ती भाजी कर.
थांब जरा हिलायला लागला जाम.
वाटण याच्यात टाकू. तुम्ही आवरा दाना दन होते असं करतो हिलणार.
कुठल्या जातीचं तुम्ही आधी भाजी शिजवता नंतर वाटणं टाकता.
हा होते ते
मग वाटण कधी टाकतात भाजी शिजल्यावर?
तुम्ही लवड्या कारली बाहेर दिला ना, मग आठवतं तुम्हाला का वाटण टाकला आणि त्यामध्ये
आता एक दिसतील बघ.
त्या वेगळा वेगळी पद्धत करीत होते गावरान.
हा काय वेगळं आहे म्हणजे वेगळी पद्धत आहे का?
हा यो बघ, यो नुसतं वट असं करतोय म्हण बघ ना.
बी आर शाळेत का तुम्ही भैये?
बघला मी
त्याच भाईयांचा हातचा खाऊन तुम्ही दमलं लेकव,
कुठला कुठला भाई आलता हो तुम्हाला तो खायला घाला?
यमन पहिले ते वाटावरची खात्री करायचा.
खाऊन दमलं तुम्ही, दमलं.
यो करण साईडला
अ तात्या
डायलॉग ऐक माझा, दमलं त्याच भाईयांचा खाऊन तुम्ही, लक्षात ठेव.
काय काय दमलं
करण पण हे बघ करण.
दमलं तुम्ही खाऊन,
ए
का तू गेलता का
दमलं
करण,
खायला?
दमलं,
काय खावायला गेलता तू?
यो करण यो यमन ना तो सुमित.
समजला का?
नाही नाही केलाय ना, पाहिली जा घाललाय.
लेको शंभर पार्ट्यांमध्ये नव्वद पार्ट्यांना शिजवता हो, खाता ना का आहे का?
भैया आहे का तू?
मग भैया आहेत ना, मग खाता ना तुम्ही भैयांचं, खाता ना भैयांचं.
तुला तुला मी बोललोच नाही तिथं ब्लॉग चालू आहे, काय पण नको अ,
काय खाता बाई यांचा?
ना शिजवले तेच नाही आला.
काय पण नको घ्यावं.
हा
मी तुझं ऍक्सेप्ट केलं.
टाक ना आहे तिला
हो याचं त्याला
विसरलो मी.
घेतला ज्याचा ज्यानी वारा, कोणीच वाराला बाबा आज तयार नाही. आता हे म्हणणी घातलं तिकडे वाराला भात. आईला शपथ घेतलाय रिओ. आईला आबर रिओ नाही ना जीवो नाही मा बाली.
एवढी तीन टमाट्याची प्युरी गेली, कुठं टाकली रे?
डबल नाही काय टाकली?
अरे डबल नाही टाकली.
तशीच
दारूची नशा लयच न्यारी वाला सांगा शिजल्यात
ए,
शिजल्या ना
बारी.
काय ते वरती
भारी आणि भाकरी घेतल्या रोहितनी ढमचक ढिमचक ढमचक टाम टाम टाम.
अर्धी अर्धी भाकरा का सगळ्या ना नाही जास्त केलं.
रोहितच्या भाकरी कशा गोल.
रस्ता जास्त नाही, दोन दोन चमचा वारा बघतो म्हणजे बरोबर पुरल. बस दोन चमचे पुरला पाहिजे. ह्या एक चिकन इकडं भाकरी इकडं घेतल्या ना भाकरी मला टाक रे अर्धी भाकर.
कांदा कापा ना.
आपल्याला कडक मांस नाही झालं, नरम दोन तीन खरं घ्या हो, जास्त नाही दोन घे ना घ्यायचा जर.
कुठं रस्ता टाकू? रस डोका घ्याव का मी?
तर चला मस्त झालाय फ्रायवी, सगळे ज्याचं त्यांनी
माझा माझे करण राहिले
बाजा ग्रेव्ही दे रे जराशी उडव.
घेतलाय, बसलं सगळं
करणला
कर तिथली या कोणी उचलली?
मस्त नाश्ता करायला. नाश्ता नाही जेवायला बसलो आम्ही, सगळ्याही
करण राहिलेला सगळ्या घेतली होतो माझा
बरं नाही टाक. बाजा
घेतलाय.
करण इथली रिओ कुठे?
ग्रेव्ही दे जराशी थोडीशी.
तर ग्रेव्ही लागेल जरा खाली भावे झालाय तिकडं सपरेट
कुठे त्याच्यातच असेल, मला काय माहित.
इथं ठेवली होती मी लिंबावर.
तिकडं नदीमध्ये.
मग ते तुझा तू बघ जाऊ, मला नको सांगू.
एक नंबर काम झालं, एक नंबर.
करण करण भाजी बघा का तुला
कुठे जेवायला चाललाय तू?
पण मस्त निवांत बोललो नदीकडे जावा.
नाही बाबा.
पार्टीला आज कमरा होता बोललो तिकडं शिजवण्यापेक्षा नदी वाला आज आम्ही
इंधन कुठे घ्यायचा?
सगळ्यांना तेवढं झाले मोज तू लागला
सगळे जण आहेत.
इथं गेलो, इथं का इथल्या मागच्या
मला माहिती नाही.
ते पाहिजे असं ते चाललं तिकडे खाली बसायला, अर्ध इथं बसलं अर्ध तिकडे आहेत.
मी तर संपले ना अक्का टाकला ना अक्का टाकला
कुठे कांदा कापले रे? तर कांदा कापलेला होता ना, कांदा
गेली असती बाहेर.
कांदा नाही पण आपल्याला भाव्या
कापलेला खपला वाटतंय
थंडा घे ना तो कुठे गेला अख्खी बाटल आता तुला घे.
मला. हे बरोबर कांदा खपला, काहीच ठेवलं नाही लिहा काही, लिंबू पण खपवला.
का ठेवला काय घालले सगळे. तिकडे पोऱ्याला गेलास ज्याचा द्याई सगळ्याही घेतलाय वारलाय
त्याचं हे वारला सगळा ज्याचा तो इकडं माझी पात्रावळी खाली नाही भेटला कांदा.
हे जरा इकडे
इकडे घेतलाय कांदा, इथं किती घेतलं ना कांदा दारीला बांध बघ तो कांदा तुला पाचला तर मला विचार एक दे नाही त्याचा नाही बघा अभि लागले.
कांदा जा ना पिशवी दे ना. नाही तिथं घे जा तू.
चला आता इकडे बघतो कांदा काय आईला कांदा पण देत नाही. आता मी इकडे आलो कांदा गेला शपथ.
कांदा दादा आता एकट्याला सलाड काप सुना कापला आपल्याला पण आपल्याला त्याचा तो आलाय. मला फक्त एक ठेवा रे.
दोन नाही यो कांदा घेऊन चाललो मी तिकडे.
बरं वैब्या वैब्या बोलतो काय पीस ठेवलं एक दोन
पुढे कांदा कांदा पण येणे हातात.
तीन मी ती हे बघ दोन पीस नाही एक डोका घातलाय म्हणजे एक त्याच्यात त्याच्यात मी कोणत्या ताटातला घे.
चला चाललो तिकडे खाली. चार करते पण बारीकलंच घेतले.
करून चार पीस दिलं.
हे माना कोणी काय बोल नका त्याचं त्यांनी बघा.
जास्त जास्त बघा
वैभ्याने पाच
काय माझ्याकडनं नका बोलू. मी चार कर मी चार करते पण बारीकलंच घेतले.
हे वा शिवाय लाव ना मोय आता पहिले सांगता पाय घाल आपल्या स्वतः स्वतःने वाराचा.
हा हो चालत ना, खरं घेतलं एवढं खरं घेतलं ना तेवढं खरं घेतलं लेका. एक नंबर झालाय मस्त, एकच नंबर लागताय.
काय रे आता त्या शिवा सगळ्या द्या शिवा.
चालेल.
म्हणजे हरका चुकताय, किती हरका चुकायला बी लागलाय, काय काम आहे?
अरे आर का खात नाही ना, चावटा तर नाही नाही.
हो म्हातारा आला ना, बाजूला ना.
बाव्या बाव्यासारखे चावटाला तर नाही जात ना. बाव्या बघ ना, चावटाला लागलाय.
जेवणावर उठलाय तो, जेवणावर उठलाय तिथं.
बघा लागले पायच घेतलं त्याने पण कसं. मग आता जेवायला बसलोय ना, बिग बॉस बघतोय. हम्म
मला सशाचा मटण आलाय.
कशाचा
भाकर नाही कर राहिले, भाकर खपली कर भाकर.
खुशी बिशीचा नाही ना? कशात मला नाही माहित.
भाकर राहिली का तिथं?
बघतो भाकर आहे का. भाकर असली तर बरी होईल जराशी. आई बाबा भेटली, बाबा भेटली, बाबा भेटली बाबा.
हे भाकरी आहेत का? जा ना घेऊन या अजून.
नाही एवढीच तेवढीच
भाकर ना
थांब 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 ना, तवा बी वाहणार.
ना, एकच राहिली अर्धी.
मी भाकरी बुजतो ना, भाकरी वाला कमी होणार, भाकरी बुजायला लागतील. उकर ये, उकर भात चुक.
अरे याला नाही दिली मग कशी काय पुरली?
मग हे काय याने घेतलं?
कोणला त्याला नाही घेतली मी मग राहिले पाहिजे बाबा.
हा, का मित्राला मित्रांनी दिले तुला दान केले.
दिले आता दान केले, आता
साखर फुटायला तर त्याला बोलवणार नाही तुझी, पण तरी त्यांनी भाकर तुला दिले.
दिले दान केले म्हणा.
हा दान केले त्यांनी.
जाऊ दे आता काय करतो, एक भाकर खाईन बघा माझा ना.
तर तुला डायलॉग मारला होता त्यांनी, पण तरी शांत झालाय तो आता. लागणार विसरू नको त्याला, नाही तर मग नाही खुन्नस ठेवील मोठी. हा हे लक्षात ठेव.
नको आवाज झाले.
आमच्या लिंबू आम्ही जेवणा लिंबू पिलता. हे बघा ना काय बाहेर आलं मग काय
आता मी जेवणावर लिंबू होता ज्याचा ज्याने आणायचा तिकून.
चौथा टाइम आहे त्याचा बॉलाचा.
हे बा चौथी टाइम आहे त्याची,
हा
हे माझी नाही पण
तिखट लागलाय का रे तुला लई?
चौथी वारी आहे बाव्याची, चौथी वारी आहे लागली. तर मस्त जेवण झाला, एक नंबर लागला मस्त. नदी आहे आता आम्ही. हे बघा
टोक्या दाखव, टोके दाखव, टोके दाखव.
कुठे आहे टोक्या. ए बा मास नदीत, नदीच्या कडेला आला मस्त निवांत आलो.
जमिनी असतील. आता मी मोबाईल पाण्यात बुरू दाखव दाखव तुम्हाला.
हा दाखव. तर विकीला लावल्यात भांडी घासाला आणि यमनला लावल्यात भांडी घासाला.
डलूच्या आयला.
बायको आले हो, बायको माहेरी गेले हो, काहीतरी करता आला पाहिजे ना त्याच्यामुळे.
हा ते आहे.
पण लगीन होईल का नाही या माहित नाही.
नाही कोणता लगीन व्हायला तुझा तुला विश्वास नाही?
पब्लिक पोरगी बघा
अरे याचा याला विश्वास नाही, लगीन व्हायला येईल का नाही माहित नाही बोलतो.
ओ पब्लिक नाही त्या, म्हणजे आत्याच नाही घाटावर पोर बघली आहे म्हणला.
घाट आईला
यमन इकडे ना मोया.
आई जाऊन
घाटावर काम आहे भाव्या, घाटावर काम आहे डायरेक्ट.
बघला नाही तो पोरगी बघा बेकार काम आहे आपला.
तर मित्रांनो जेवण वगैरे झालं, आता घरी निघायचे आहे. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. भेटूया अशाच एक नवीन ब्लॉगमध्ये. तर चला गुड नाईट.